नमस्कार, तोडकर संजीवनी आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी डॉक्टर मृण्मयी भजक. निसर्गोपचार ही खरं तर भारताची संस्कृती आहे, पण त्याच्यापासून आपण दूर होत चाललेलो आहोत. आणि आज आपण जर आयुष्य बघितलं तर खूप गोळ्या, औषधं अगदी घरोघरी आपल्याला पाहायला मिळतात. औषधांशिवाय आपण चांगलं जगणं जगू शकतो का, असाही प्रश्न हल्ली पडायला लागलाय. आणि म्हणूनच पुन्हा त्या निसर्गाकडे जाणं, निसर्गाशी नाळ जोडणं हे खूप महत्वाचं आहे. हेच काम तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र गेल्या अनेक वर्षांपासून करतंय. या केंद्रामध्ये आयुर्वेद आणि निसर्गोपचार याविषयीचं फार मोठं संशोधन केलं गेलेलं आहे. अनेक व्याधींवर वेगवेगळी औषधं निर्माण केली गेलेली आहेत आणि ह्याचा फायदा फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर, भारतभर आणि भारताच्या बाहेरही अनेक देशातल्या लोकांना होतोय. काय आहे नक्की ही निसर्गोपचार पद्धती याविषयी जाणून घेणार आहोत. आणि सध्याचा एक अतिशय कळीचा मुद्दा किंवा कळीचा आजार ज्याला मानला जातो तो म्हणजे बीपी आणि शुगर याविषयी आज आपण आजच्या भागामध्ये बोलणार आहोत. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचे स्वागतजी तोडकर सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत करते आपलं.
नमस्कार.
सर, आपण बघतोय की घरोघरी आज आपण बीपी आणि शुगरचे पेशंट आहेत आणि डायबिटीस ही तर आता भारताची राजधानीच झालेली आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. तर तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने आयुर्वेदाच्या माध्यमातून, निसर्गोपचाराच्या माध्यमातून याच्यावर उपचार केले जाऊ शकतात? सर, सुरुवातीला बीपी आणि शुगर तर हे साधारण किती असावं, काय सांगाल आमच्या दर्शकांना?
बीपी आणि शुगर याच्याबद्दल जर बोलायचं झालं, मी असं म्हणेन की सध्या आपण थोड्या गैरसमजात आहोत.
हम्म हम्म हम्म
कारण शुगर इतकीच पाहिजे, ती मेंटेन करायला पाहिजे, बी पी इतकाच पाहिजे, तोही मेंटेन करायला पाहिजे, हे थोडंसं डोक्यातून काढून आपण नॅचरल लाईफ जगायला पाहिजे असं मला वाटतंय.
बर.
हां, यामध्ये कसं असतं की प्रत्येकाचं, बरेच लोकं बघा की तपासण्या करूनच घाईला आलेले आहेत. मी असं म्हणत नाही की तपासण्या करणं चुकीचं आहे किंवा करू नका, करायला पाहिजे. आपल्या शरीरात काय घटक किती आहेत, कसे आहेत हे बघणं अगदी प्रत्येकाचा हक्क आहे, तो बघितलाच पाहिजे, केलंच पाहिजे. पण ते डोक्यात ठेवून ना, माझी शुगर एवढी आहे, माझी शुगर तेवढी आहे, माझा बी पी असा आहे, माझा बी पी तसा आहे, हे सगळं कधी मान्य करायचं? आपल्यात लक्षण असतील तर. आपल्यात लक्षणं नसतात.
हम्म हम्म
एकेकाच्या काय करतात की रिपोर्टमध्ये अडीचशे शुगर येते पण लक्षण मात्र काहीच नसतं, मग त्याला शुगर आहे म्हणायचं का आपण? हे आपण समजून घ्यायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
कारण कसं असतं की प्रत्येकाच्या शरीराची कॅपॅसिटी वेगवेगळी आहे. प्रत्येक आता हीट मेंटेन करण्यासाठी सगळे सेन्सर परमेश्वरानं आपल्यात बसवलेले आहेत. बघा की अति जर समजा आपण गरजेपेक्षा जास्त खाल तर उलटी होते की नाही, त्रास होतो की नाही, लूज मोशन होऊ शकतं, उलटी होऊ शकतं.
हम्म
तर तसा त्रास व्हायला पाहिजे. तुमची अडीचशे शुगर आहे पण त्रास नाही आहे, म्हणजे तुमची कपॅसिटी तेवढी आहे, तुमच्या शरीराची गरज तेवढी आहे गरजेनुसार.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे रोज मला वाटते की थोडं थोडं कमी जास्त होत राहतं, चेंज होत राहतं. एखाद्याची बी पी कॉन्स्टंट तितकीच राहू शकते हे चुकीचंच आहे. आता आपण जिन्यावरून चढून गेलो किंवा कुठं जर समजा चढ चढून गेलो तर आपल्याला थोडंसं तर दम लागतो, त्याच्यात थोडंसं हृदयाची धडधड वाढलेली असते, त्याच्यात ऑटोमॅटिक बी पी वाढलेला असतो.
हम्म.
काही काही लोकं तर चेक करायला गेल्यानंतर मशीन लावल्याबरोबरच घाबरायला चालू करतात.
हम्म, हम्म.
त्या भीतीमुळं सुद्धा तुमचा बी पी वाढलेला असतो. मग त्याला तुम्ही बी पीचा त्रास म्हणणार का? काही क्षणापुरता, काही मिनिटांपुरता तुमचा वाढतो. जर तुम्ही समजा डोक्यात एकसारखे विचार करत जर बसलेला असाल तरी तुमच्या हृदयाची धडधड वाढलेली असते. आणि हल्ली महिलांच्यामध्ये ना हार्मोन्स इनबॅलन्समुळे सुद्धा हृदयाची धडधड वाढलेली असते, त्यांचा बी पीसुद्धा वाढून राहिलेला असतो. मग त्याला बी पीचा त्रास म्हणायचं का, हे आपण स्वतः ठरवायचं आहे खरं तर.
हम्म.
त्याची साईड इफेक्ट्स पाहिजे, तुम्हाला त्याची लक्षणं पाहिजेत, मग तुम्ही तिथून पुढं ते मान्य करायला चालू करायचं, नाहीतर अजिबात हे ऐकायचं नाही.
बरं.
तुमच्या शरीराची गरज आहे, अडीचशे शुगर आहे, त्रास काही नाही, लक्षणं काही नाहीत. तुम्ही लक्षणं बघा, शुगरची पाच लक्षणं असतात, त्यातली कमीत कमी तीन आपल्यात दिसायला पाहिजेत.
हम्म, हम्म. बरं सर, काय लक्षणं आपण सांगाल आमच्या दर्शकांना?
मी भरपूर सांगेन, पण कसं आहे, लक्षणं सांगत बसलं ना बरीच लोकं तसं बघतात.
हम्म, हम्म.
आता जर आपण शा बघितलं तर मला वाटतं की आपण साधारण त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव सालची जर आपण पुस्तकं काढली शालेय शिक्षणातली तर त्यामध्ये आता एक लक्षण दिलेलं आहे की अंग पिवळं दिसायला लागणे.
बर बर बर. हां हां हां.
आता मग मी जर तसं सांगितलं तर सगळेजण बघतच बसणार, अंग पिवळं दिसतंय का, काय काय होतं का. त्याला खूप लक्षण आहेत, तुम्ही स्वतः बघा, पण फक्त त्याच्याकडे दुर्लक्ष करा, नाहीतर ते आपल्यात आहेत का.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
बरीच लोकं शंके खातर, आता माझ्याकडे बरेच लोकं येतात, गाठ असते चरबीची आणि मला शंका विचारत बसतात की ते कॅन्सर नसेल ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता सुद्धा थोड्या वेळापूर्वी मला एक दिदी भेटल्या होत्या, त्या म्हणल्या की माझ्या घशात खूप दुखतंय आणि घशात असं खवखवल्यासारखं होतंय, मला घशात कॅन्सर नाही ना होणार. मग ह्या ज्या शंका आहेत ह्या शंका पहिल्या दूर करा तुमच्यापासून, तुमच्या शरीरापासून, तुमच्या मेंदूतून, सगळीकडून शंका दूर करा.
बरोबर आहे.
बी पी किती असायला पाहिजे, शुगर किती असायला पाहिजे, ते शरीर ठरवतं त्याच्यानुसार.
हम्म.
भूक लागल्यानंतर भूक लागली, तहान लागल्यानंतर तहान लागली, हे सगळं सांगतंय. किती घाईगडबडीत जेवत असताना केस आपल्यात आत जातो का घासातून, तो बरोबर येतोच, इतके सेन्सर बसवलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही फक्त स्वतःच्या शरीरावरती भरोसा ठेवा, अविश्वास दाखवू नका. आणि त्यानुसार तुम्हाला जेव्हा त्रास होईल एखाद्या गोष्टीचा तिथून पुढं आपण बघू त्याच्यावरती. आणि जर इतकंच तुम्हाला जर तिची भीती वाटत असेल तर होऊ नये म्हणून काळजी घ्या ना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
झाल्यानंतर उपचार करण्यापेक्षा तुम्ही होऊ नये म्हणून का प्रयत्न करत नाही. सकाळी उठून फिरायला जावं म्हटलं की लगेच लोक म्हणतात नाही वेळ मिळत नाही, आणि मग शुगर झाली मग त्यावेळेस बरं पत्ते पाणी पाळता तुम्ही. माणसं वेळेत औषधं घेतात पण वेळेत जेवत नाही. सांगितलं ना सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी बरोबर औषध घेतात, पण ते जर सांगितलं ना सकाळी हे व्यवस्थित, दुपारी थोडं खावा, संध्याकाळी सातच्या आत जेवा, ते खात नाहीत. नाही नाही ते काही वेळ पाळली जात नाही, मग औषधाला वेळ पाळली जाते.
हम्म.
म्हणजे अनावश्यक गोष्टींसाठी माणसं काहीही करतात बघा, पण जे गरजेचं आहे, शरीराला गरज आहे, त्या गोष्टी करत नाहीत आपण. तर हे करा, विनंती करतो, पाया पडतो तुमच्या, की शरीर खूप मजबूत आहे, खूप चांगलं आहे, पण त्याला आज कसं झालं की आपण व्यवस्थित त्याला हँडल करू शकत नाही. आजकाल लोकांनी ना शरीर चालवण्यासाठी ड्रायव्हर ठेवलेत, माहिती आहे का तुम्हाला?
हम्म.
मी असंच म्हणतो हां.
बरं बरं.
आणि ते ड्रायव्हर, आता ड्रायव्हर आपण ठेवलाय म्हटल्यानंतर आपण सांगाल तिकडे त्याला ते शरीर वळवायला पाहिजे की नाही, ते सांगाल ते आपण ऐकतो बघा.
हम्म हम्म. हो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही समजून जावा की ड्रायव्हर कोण आहे, त्यांच्या आज्ञेनुसार आपल्याला चालायची वेळ येते.
हम्म.
ते म्हटलेत ना हे खाऊ नका, आपण बंद. ते म्हणलेत ना असं करा, त्यानुसारच. म्हणजे त्या लोकांचं ऐकून मला बघा कुणाबद्दल काही करायचं नाही. आज तुम्हाला भीती घालणारी लोकं खूप भेटलेत. आज जर बघायला गेलं तर भीती घालणार आणि ते buy one get one free देतात लोकं, जी भीती घालणारे. चांगले लोकंसुद्धा ह्या समाजात खूप आहेत. खूप डॉक्टर माझ्या ओळखीचे आहेत जे खूप छान प्रकारे हँडल करतात, खूप छान सांगतात. तेही सांगत असतात की तुम्ही अजिबात घाबरू नका या गोष्टींना. पण तशा लोकांचं, चांगल्या लोकांचं कोण ऐकत नाही. जर म्हटलं ना तुम्हाला भीती गाठली ना, तुम्ही बरोबर घाबरता आणि मग तुम्ही बरोबर सगळ्या गोष्टी करायला लागता. तर विनंती आहे, शुगर इतकीच पाहिजे, बी पी तुमचा एवढाच पाहिजे नाही, अजिबात तुम्ही असं मनातसुद्धा आणू नका. तुमच्या शरीराच्या ज्या रचना आहे, शरीराची जी गरज आहे त्यानुसार सगळं हृदयाची धडधड वाढलेली असते. आता जिना चढल्यानंतर दम लागतो म्हणजे काय असतं की ऑक्सिजनची मात्रा आपल्याला गरज असते ना, एनर्जीची गरज असते.
हम्म.
पुढं अजून चालायचं असेल तर एनर्जीची गरज असते, ऑक्सिजन वाढला पाहिजे. मग त्यासाठी तुमच्या हृदयाची धडधड धडधड वाढली पाहिजे, श्वास घेण्याची प्रक्रिया जोरात व्हायला पाहिजे, तर तो ऑक्सिजन पुरणार, तर तुमच्या शरीराला एनर्जी येणार आणि तर तुम्ही तो जिना चढून जाऊ शकता. हे शरीर नॅचरल पद्धतीनं काम करत असतं. आता आपल्याला कसं आहे की न दम लागताच जायला पाहिजे असं वाटलं तर मग त्यासाठी एकच गोष्ट करावी लागेल, तो म्हणजे सराव.
हम्म.
तुम्हाला रोज त्या जिन्यावरून दहा वेळा खालवर करा, तुम्हाला बघा हळूहळू दम लागायचा बंद होऊन जाईल. पण हे आपल्याला करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिसमध्ये शरीर ठेवा. तुम्ही तुम्ही काय करता की तुम्ही शरीर आरामात ठेवता, गादीवर बसायला देणे, सोफ्यावर बसायला देणे, गादीवर झोपणे, बरंच काय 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 करतो आपण. गाडीतसुद्धा किती आरामदायी गाडी असेल तेवढं बघतो. टू व्हीलरवरती सुद्धा हल्ली लोक प्रवास कमी करायला फोर व्हीलर घेतात आणि त्यातून रिलॅक्स जातात.
हम्म.
जावा, फोर व्हीलर चांगल्यातली घ्या, टू व्हीलरसुद्धा चांगल्यातली घ्या, सगळं करा, पण त्या शरीराला रोजचा व्यायाम द्या. व्यायाम दिला तर बी पी शुगर तुम्हाला काही करू शकत नाही. मेंटेन ठेवणं म्हणजे काय आहे, जोपर्यंत त्रास होईल होत नाही तोपर्यंत न बघणे. जेव्हा त्रास होईल त्यावेळेस तोडकर संजीवनी आहे, यूट्यूब चॅनल आहे माझं, त्याच्यावरती भरपूर इलाज दिलेले आहेत, ते बघा, त्या पद्धतीनं करा आणि होऊ नये म्हणून जास्त प्रयत्न करा.
वा. हम्म.
आणि जर ते करायचं असेल तर एकदा तोडकर संजीवनीमध्ये आमच्या या, आम्ही असे ट्रेनिंग प्रोग्राम घेतो की तुमचं शरीर तुम्ही कशा पद्धतीनं चांगलं ठेवलं पाहिजे, ह्याच्यातून आम्ही ट्रेनिंग प्रोग्राम आणि खूप कमी खर्चात.
हम्म हम्म हम्म.
आम्ही असं काय त्या ट्रेनिंग प्रोग्रामचं असं जास्त हे करत नाही.
बर.
एक दिवसामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या या पद्धतीनं गेला तर तुम्ही शंभर वर्षे निरोगी राहू शकता. आणि आज मी ते फॉलो करतोय, मला त्याचा फायदा माहिती आहे काय नाही काय नाही ते. प्रत्येकजण मला विचारते की तुम्ही काय करता, मी काय करतो ते तुम्हाला सांगतोय, पण त्या एका दिवसाच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आणि तुम्ही तसं केला तर तुम्ही छान दिसू शकता, सुंदर दिसू शकता. अगदी केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत खूप छान आणि लो मेंटेनन्समध्ये शरीर चालतं, खूप कमी खर्चात.
हम्म, हम्म.
पिझ्झा बर्गर खाल्ल्यानंतरच आपल्याला ताकद येते असं नाही हो. भाकरी खाल्ल्यानंतर जे येते ते दहा पिझ्झा बर्गर खाल्ल्यानंतर येत नाही, हे आपल्याला माहिती आहे ना.
वा, नक्कीच सर,
हां, तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत आपण.
नक्कीच. आणि सरांनी जसं सांगितलं की एक दिवसाचं ट्रेनिंग, आपण अनेक गोष्टींचं ट्रेनिंग घेत असतो, पण आपलंच शरीर हे कशा पद्धतीने आपण वापरलं पाहिजे आणि कशा पद्धतीने दीर्घायुषी, शतायुषी आणि आरोग्य संपन्न जीवन आपल्याला जगता येईल ह्याविषयीचं हे ट्रेनिंग आहे. खरं तर आणखीही आपल्याला बरीच माहिती घ्यायची आहे बीपी आणि शुगर या दोन विषयाबद्दल. आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, परत येतो एका छोट्याशा ब्रेक नंतर.
तोडकर संजीवनीमध्ये कोणत्याही आजारावर अगदी सोप्या पद्धतीने कमी खर्चात इलाज केले जातात. अवघ्या महाराष्ट्राच्या विश्वासाचे तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र.
नमस्कार, तोडकर संजीवनी आरोग्य विषयक कार्यक्रमात पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बीपी आणि शुगर ह्या विषयी आपण बोलतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचे स्वागतजी तोडकर सर. तर पुन्हा एकदा स्वागत करते आपलं. आणि आपण तुम्ही मगाशी सांगितलं की बीपी आणि शुगर ह्याच्याबद्दल, आणि खरोखर अतिशय महत्वाचं असं सांगितलं तुम्ही. त्यात एक मुद्दा तुम्ही उपस्थित केलात की आपण होऊच नये म्हणून काय करायचं, तर आपण काही घरगुती उपाय करू शकतो ह्याच्यासाठी?
भरपूर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शंका दूर करणे स्वतःच्या शरीराबद्दल, स्वतःच्या शरीराला आरामात ठेवणे बंद करणे, त्याला थोडं चालायला लावलं पाहिजे, त्याला थोडं कष्ट लावले पाहिजे. जितकं तुम्ही परमेश्वराने शरीर ही तुम्हाला कसं आहे की आत्म्याला वापरण्यासाठी एक दिलेला तो पार्ट आहे आणि तो आपण जर समजा स्वच्छ ठेवायचा असेल तर तो केला पाहिजे.
हम्म.
वर्षातून एकदा तरी किमान किमान आपण बॉडी सर्व्हिसिंग केलं पाहिजे. बरेच लोक कसं आहे की बॉडी सर्व्हिसिंग करत नाही, मग ते कचरा साठत जातो, मग साठत गेलं की मग त्याच्यातून परत दम लागणे, दम लागल्यानंतर आपल्याला वाटतं की आता मला बीपीचा त्रास झाला, पित्त वाढत जातं, पित्त वाढल्यानंतर सुद्धा असं वाटतं की आपल्याला पित्ताचे आणि मला वाटतं की हृदयात दुखणं, ब्लॉकेज, अमुक तमुक हे आहेत ना, ह्यांचे सिम्पटम्स आहेत, लक्षणं आहेत, ते जवळपास सेमच आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पित्त झाल्यानंतर सुद्धा जास्त ॲसिडिटी झाली की आपल्याला बघा की छातीत चमक येते, मग आपल्याला वाटतं की माझ्या छातीत दुखायला लागले, बहुतेक ब्लॉकेजेस आहेत, अमुक आहे तमुक आहे. पित्त जर तुम्ही व्यवस्थित मेंटेन ठेवलं तर सगळं होतं. आणि शरीरात वात पित्त, हां हां काय होतं का, मला अटॅक येतो का, मरतो का, काही नाही हो, शरीर मजबूत आहे.
म्हणजे लगेच आपल्याला शंका यायला लागतात हार्टच्या प्रॉब्लेम्स. हम्म, हम्म, हम्म.
मला सांगा पहिल्याच झटक्यात मेलेली किती लोक आहेत सांगा बरं, एकदाच अटॅक आला आणि मेला. काय काय तीन तीन चार चार अटॅक आले तरी आहेत ना जिवंत अजून.
त्यामुळे घाबरू नका. मानसिकता पाहिजे हो. तुमचं कसं आहे की तुमच्या मेंदूतूनच तुम्हाला स्ट्रॉंगनेस आला पाहिजे, हृदयातून तुम्ही स्ट्रॉंग असला पाहिजे. हृदय कमजोर असेल ना तर तुम्ही नुसतं घाबरूनच मरणार. आणि हे आपण बघितलंय, कोविडमध्ये बघितलंय, गव्हर्नमेंट सांगत होतं, सरकार सांगतंय घाबरू नका घाबरू नका, पण भिवून मेलीत लोक नुसतं.
बरोबर आहे. हम्म. खरं म्हणजे ही भीती हे खूप महत्वाचं कारण आहे.
हां हां
सर, आपण म्हणतो की बीपी शूट झालं किंवा शुगर शूट झालं तर अशा वेळी काय करायचं आपण?
पहिली गोष्ट म्हणजे साप चावल्यानंतर कसं की माणसाने रिलॅक्स राहायचं असतं बघा. साप चावला ह्या भीतीनं लोक जास्त मरतात.
हम्म हम्म.
सापाचं विष नंतर चढतं आणि अगोदर आपण भीतीनंच मरतो. तर ह्या ह्याच्यातसुद्धा शूट झाल्यानंतर पहिलं स्वतःला कूल ठेवणं गरजेचं आहे, शांत ठेवणं आणि मनात एकच विचार आणणे की मला काही होऊ शकत नाही, घाबरणे नाही. या जर सिच्युएशनला तुम्ही जर घाबरलात ना, मला काहीतरी होतंय आता मी मरतोयच, लोकांना यमच समोर दिसायला लागतं. तर हे थोडंसं बंद करा, एवढं कमजोर होऊ नका.
हम्म.
मला जिवंत राहायचं आहे, मला काय होऊ शकत नाही, I am cool म्हणायचं, शांत राहायला बसायचं, शांत बघायचं. जेवढं तुम्ही शांत राहाल, अटॅक आल्यानंतर तुम्हाला वाटतंय ना की शूट झालं, हे झालं, शुगर शूट झाली, B P shoot, sugar shoot झाल्यानंतर काय होतं सांगा बरं, असं कुणालाच माहीत नाही.
हम्म हम्म हम्म.
शुगर शूट झाली म्हणतात, हे कधी रिपोर्ट बघितल्यानंतर कळते की आपल्याला शुगर शूट झाली.
हम्म हम्म.
म्हणजे काय झालं नेमकं, तुमच्या शरीरात काय बदल घडले का, काय झालं का, रिपोर्ट बघितल्यानंतर लोकं घाबरायला चालू करतात आणि त्याच्यानंतर मग उपचार चालू करतात. उपचार अगोदरच करायचे असतील, तोडकर संजीवनीमध्ये ट्रेनिंग आहे. तुम्हाला परत एकदा विनंती करतो की तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही असा किंवा तुमच्या घरचे असोत, अन्य कोण असोत, आपण कुठले बिझनेससाठी कशासाठी वेगवेगळे ट्रेनिंग घेतो बघा, त्याचा उपयोग काहीच होत नाही.
हम्म. हो.
पण तुम्हाला जर तुमच्या शरीराची योग्य माहिती घ्यायची असेल, तुम्हाला तुमचं शरीर जर निरोगी ठेवायचं असेल तर माझ्या इथं असे ट्रेनिंग प्रोग्राम होतात. एक दिवसामध्ये तुम्हाला फुल म्हणजे कसं कसं काय काय केलं पाहिजे आणि अशा सिच्युएशनला तुम्ही असा किंवा तुम आजूबाजूला शेजारी पाजारी जरी कोणाला काय झालं तर ज्या पद्धतीनं आपण ट्रीट करतो त्या पद्धतीनं आपण प्र प्रथम उपचार म्हणतो ज्याला, तर असं करून तुम्ही त्यांनाही दिलासा देऊ शकता, आधार देऊ शकता आणि तुम्ही त्यांनाही जिवंत ठेवू शकता, जीवदान देऊ शकता आणि स्वतःही जिवंत राहू शकता.
हम्म हम्म. बरोबर आहे.
फक्त हे घाबरणे नाही. आणि बऱ्याच गोष्टीतून आपण घाबरूनच मरतो.
बरोबर आहे. हम्म हम्म.
बी पी शुगर हे बी पी म्हणजे भीती आणि बी पी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हम्म.
आणि बी पी शुगर जर म्हणलात तर buy one get one free.
खरं. <chuckles> हम्म.
बी पीचं बी पी चेक करायला गेलात तुम्ही शुगर घेऊन येता आणि शुगर चेक करायला गेलात तुम्ही बी पीचं पण घेऊन येता. तर हे कुठलंही शरीर म्हणजे कुठला मॉल नाही आहे आणि त्यामध्ये कुठल्या स्कीमा लावलेल्या नाही आहेत. माझे बोलणं थोडंसं माफ करा, कोल्हापुरी येतं, पण इतकी वर्ष झालं मी लोकांना सांगतोय, परत एकदा कळकळीची विनंती आहे, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. बस.
सर, तुम्ही एक खूप महत्वाचं सांगितलं की ट्रेनिंग दिलं जातं, तर साधारण किती वयापासून हे ट्रेनिंग दिलं जातं इथे?
हां, अगदी आपल्याला जर समजा तसं जर असेल तर मला तर असं वाटतं की हे शालेय अभ्यासक्रमातच हे सगळं असायला पाहिजे.
हम्म.
माझं खूप ठाम मत आहे की अशा पद्धतीनं तुम्ही हे जे काय आहे तर ते शाळेतूनच लोकांना शिकवलं गेलं पाहिजे, मुलांना, लहान मुलांना शिकवलं गेलं पाहिजे, जेणेकरून ते शंभर वर्षे निरोगी आणि भक्कम भारत देश करायचा असेल तर हे शाळेतूनच व्हायला पाहिजे. पण अगदीच काय माझ्या इथं जरी आले तर अगदी पंधरा सोळा वर्षाच्या मुलांपासून, म्हणजे ज्यांना समजते चांगलं व्यवस्थित कळते, पंधरा सोळा वर्षाच्या मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत माझ्याकडे भरपूर लोक लोकं येतात.
हम्म, हम्म. बरं.
ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे लोक येतात. त्यांनासुद्धा बघा किती पंच्याऐंशी लोक वयाचे लोकसुद्धा अजून जगण्याची उमेद सोडलेली नाही, ते सुद्धा माझ्याकडे ट्रेनिंगला येतात, म्हणतात सेंचुरी मारणार.
वा.
अशा हिमतीत आपण जगलो पाहिजे हो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि होते हो, काय एवढं अवघड नाही आहे.
खरंच आहे. पण सर, जर कोणाला बीपी शुगर झालेला आहे, अनेक वर्षांपासून ट्रीटमेंट घेत आहेत, तर अशा लोकांसाठी आपण निसर्गोपचार किंवा आयुर्वेदाच्या माध्यमातून तोडकर संजीवनीमध्ये कशा पद्धतीची ट्रीटमेंट असते?
आम्ही त्यांना कुंभक करायला शिकवतो इथं, कशा पद्धतीनं करायचं. मी यूट्यूबवरती सांगितलेलं कुंभक करायचं, त्या पद्धतीनं तुम्ही वेलची खाल्ली पाहिजेत जेणेकरून ॲसिडिटी कमी व्हायला पाहिजे. त्यानुसार वेलची खायची, रात्री झोपताना जिरा काढायचा, ओवा, जिरा आणि ओवा याचा काढा करून प्यायचा आणि सकाळी उठल्यानंतर कोटा साफ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. जास्त प्रेशर द्यायचं नाही, कोटा विदाऊट प्रेशर साफ व्हायला पाहिजे. वर्षातून एकदा बॉडी सर्व्हिसिंग हे व्हायलाच पाहिजे, कारण कोट्यातच जर समजा कचरा साठलेला असेल तो जर आपण स्वच्छ नाही केला, गाडीचं ऑइल बदली करतात तसं बॉडीचंही तुमच्या सगळं सर्व्हिसिंग ऑइल बदली करून घ्यायला पाहिजे आणि ते वर्षातून एकदा करावं लागतं.
हम्म, हम्म.
आणि त्यात आमचं सुजीवनी लिक्विड म्हणून आहे, हे एकदम परफेक्ट काम करतं.
बरं.
तुमचा बी पी शुगर जर तुम्हाला नॉर्मल ठेवायचा असेल तर तुम्ही नक्की याचा विचार करू शकता आणि नक्की घेऊ शकता. आणि खूप काही खर्च नाही हो.
हम्म, हम्म.
आपण वर्षाकाठी फक्त मला वाटते की बॉडी सर्व्हिसिंगला माझ्या इथं ते सुजीवनी लिक्विड म्हणून सोळा सतराशे रुपये खर्च येतो फार फार झालं तर अगदी. अहो इथं अडीच अडीच लाखाचे पॅकेजेस आहेत बॉडी सर्व्हिसिंगला.
हम्म, हम्म.
अडीच लाख कुठं, सव्वा लाख कुठं, हाफ घेतलं तर सव्वा लाख, फुल घेतलं तर अडीच लाख, असं लाखात जायची गरज नाही. सोळा सतराशे रुपयामध्ये फुल बॉडी सर्व्हिसिंग होऊन जाते सुजीवनी लिक्विडमधून. यातून तुमची बी पी शुगर सगळं नॉर्मल राहू शकतं, कारण पित्त, वात, पित्त, कफ तिन्हीही मेंटेन करण्याचं काम सर्व्हिसिंग झाल्यानंतर होतं.
बरं.
आणि जर सर्व्हिसिंग करायचंच असेल तर तुम्ही सुजीवनी लिक्विड आमच्या करू शकता.
सर, ह्या लिक्विडने इथे येऊन म्हणजे सेंटरमध्ये येऊन करावं लागतं की ते आपण घरी पण घेऊ शकतो?
आपल्या आपल्या घरी, त्याला काही पथ्यपाणी नाही, साधी सोपी पद्धत आहे घेण्याची पद्धत, आणि तीही यूट्यूबवरती दिलेली आहे. माझ्या ते घेतानासुद्धा तिथेही आहे, त्या बॉटलवरती पण लिहिलेलं आहे की सकाळी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक टोपण सुजीवनी लिक्विड आणि त्याच्यासोबत एक चूर्ण फ्री मिळतं, ते टीस्पून एक चूर्ण घालायचं, मिक्स करायचं, प्यायचं. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून कोटा साफ व्हायला लागतो, म्हणजे लूज मोशन होत नाही, विदाऊट प्रेशर, कुठल्याही प्रकारचं प्रेशर न देता without pressure, one stroke one minute के अंदर काम खलास, असं.
हम्म, हम्म.
आणि हे बॉडी सर्व्हिसिंग तुम्ही म्हणताय ते वर्षातून एकदा केलं गेलं पाहिजे.
एकदा करायचं. वात, पित्त आणि कफ या तीन गोष्टी यातून बरोबर मेंटेन राहतात.
हां.
वात मेंटेन राहिला तर तुम्हाला म्हणजे हाडांचं दुखणं होत नाही, पित्त मेंटेन राहिलं तर तुम्हाला हृदयाचे वगैरे काय होत नाहीत, मेंदूचे विकार होत नाहीत जर पित्त वगैरे मेंटेन राहिलं तर. आणि कफ जर मेंटेन राहिला तर ऑक्सिजनची मात्रा व्यवस्थित बॉडीमध्ये राहिल्यानंतर तुम्हाला नेहमी तुम्ही एनर्जेटिक राहता, सुंदर दिसता, स्किन प्रॉब्लेम होत नाहीत.
हं.
आणि जर बॉडीचं सर्व्हिसिंग, फुल सर्व्हिसिंग जर ह्या ह्याच्यातून झालं, हे वात, पित्त, कफ हे तीन जर मेंटेन राहिलं तर तुम्हाला उष्णतेमुळे होणारे मग ते शुगरसुद्धा उष्णतेमुळेच होते खरं तर.
हं. बरं.
उष्णता एका स्टेजला जाते त्याला शुगर म्हणतात. असं शुगर म्हणजे काय साखर तयार होत नाही बॉडीमध्ये, पण ते उष्णता, पित्त आणि हे सगळं जर मेंटेन, वात, पित्त, कफ ह्या तीन गोष्टी जर मेंटेन ठेवायच्या असेल, बॉडी सर्व्हिसिंग खरंच खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आणि ह्या तीन जर गोष्टी मेंटेन झाल्या तर तुम्हाला मग कुठलाही आजार असू दे, मग ते आजकाल येणारे नवीन आजार म्हणजे अगदी साध्या श्वसनाच्या आजारांपासून श्वसनक्रिया चांगली राहते क्लीन झाल्यामुळं, बाकीचं जंतू विषाणू काय बॉडीमध्ये असतील, टॉक्झिन्स असतील निघून गेल्यानंतर हल्ली वाढतं कॅन्सरचं प्रमाण बघितलं तर बॉडी सर्व्हिसिंग खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं.
होऊ नये असं वाटत असेल तर खरं खरंच तुम्ही कोणत्याही मार्गाने करा, पण बॉडी सर्व्हिसिंग करा, एवढंच सांगेन मी.
नक्कीच. म्हणजे खरं तर आपण बघितलं तर आजारांची यादी ही खूप मोठी आहे, पण त्यासाठी जो इलाज आहे तो मात्र आपल्याला इथे निसर्गोपचार केंद्रामध्ये अतिशय साधा आणि सोपा असा मिळू शकतो. तर नक्कीच आपण सगळ्यांनी त्याचा फायदा घेऊया. अनेक रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे आणि त्यांचा अभिप्राय काय आहे तो आपण पाहूया.
नमस्कार. एक महिन्यापूर्वी मला थोडंसं शरीरामध्ये नॉर्मल बदल जाणवायला लागले, थोडंसं शरीरामध्ये हीट, उष्णता अशा प्रकारचे त्रास जाणवायला लागल्यानंतर मी आमच्या निपाणीमध्ये एका डॉक्टरकडे चांगल्या मी ट्रीटमेंटसाठी गेलो आणि त्या ठिकाणी मी उपचार घ्यायला सुरुवात केली, तर तिथून मला काय असा काय फरक जाणवला नाही. मग त्याच्यानंतर मी डायरेक्ट घाबरलो. त्या डॉक्टरांनी मला अशा प्रकारे एक ट्रीट सांगितली की तुम्ही थोडंसं तुमच्या शरीरामध्ये शुगर वाढली असेल बघा आणि तुम्ही थोडंसं शुगरचं ट्रीट शुगरची चेक करून घेता काय बघा, असं तिने मला सल्ला दिल्यानंतर मी घाबरलो घाबरलो आणि त्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की मी अजूनपर्यंत बेचाळीस वर्ष माझं चालू आहे, अजूनपर्यंत मला कुठल्याही प्रकारचा आजार नाही, मी खणखणीत आहे, शुगरवर मला असू शकत नाही, नाही थोडंसं तुमच्या शरीरामध्ये अशी लक्षणं जाणवले तर तुम्ही थोडं चेक करून घेता का बघा, असं सांगितल्यानंतर ठीक आहे म्हटलं, आता याला काय पर्याय नाही, चेक करून बघितलंच पाहिजे. मग मी शुगरची टेस्ट केली. शुगरची टेस्ट केल्यानंतर मला शुगरची टेस्ट गेल्या महिन्यामध्ये दोनशे चाळीस शुगरची मला शुगर शरीरामध्ये आहे असं टेस्टमध्ये मला दाखवलं. मग त्याच्यानंतर मी घाबरलो, शुगर मला आता झाली असं मी घाबरलो. मग त्यावेळी त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की ह्या अशा अशा पद्धतीचं तुम्ही ट्रीटमेंट का एक्स वाय झेड अशा डॉक्टरांचं त्यांनी नाव सांगितलं आणि त्या ठिकाणी तुम्ही ही शुगरची ट्रीटमेंट आता चालू करा. मग चालू करा म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं, मी बाहेर आलो. मग आई मिसेस सगळ्यांच्याबरोबर मी चर्चा केली, आता मला शुगर चालू झाली, आता मला गोळ्या घ्यायला लागणार कायमस्वरूपी, अशा प्रकारचं मग मनामध्ये भीती निर्माण झाल्यानंतर त्याचवेळी काय झालं की माझ्या मिसेसनं सांगितले की काहीच कुठल्या प्रकारच्या गोळ्या चालू करायच्या नाहीत, काहीच नाहीत, आपण सरळ कोल्हापूरला जाऊया, स्वागत तोडकर सरांचं संजीवनी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी जाऊन आपण डायरेक्ट जाऊन भेटूया. मी बघितलेलं आहे यूट्यूबवरती शुगरवरती वगैरे पूर्णपणे क्युअर होतात पेशंट, अशा पद्धतीने त्यांच्याकडे औषध आहे आयुर्वेदिक. मग मी सुद्धा सरांचे व्हिडिओ वगैरे मी बघत असतोय. मग त्याच्यामुळे डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आम्ही निर्णय घेतला आणि कोल्हापूरमध्ये आलो. सरांच्या इथं हॉस्पिटलमध्ये भेटून मग त्यांना अशा पद्धतीने सगळे रिपोर्ट वगैरे दाखवले. दाखवल्यानंतर त्यांनी मला एक महिन्याचं औषध दिलं होतं. एक महिन्याचं औषध त्यांनी दिल्यानंतर ते न चुकता कंटिन्यू एक महिन्याचं औषध घेऊन आज बरोबर माझं औषध संपलं आहे. आज संपल्यानंतर मी आज इथं सरांना भेटायसाठी आलो आहे आणि येतेवेळी मी काय केलं की माझा रिपोर्ट परत मी शुगरची टेस्ट आज करून आलो आहे. आज शुगरची टेस्ट मी तीन प्रकारे केलेली आहे. अगदी रँडममध्ये काल केली त्यावेळी पण नव्वद दाखवली. आज सकाळी परत अनुषापोटी शुगरची टेस्ट केली, ती टेस्ट सुद्धा माझी पंच्याण्णव दाखवली. आणि त्याच्यानंतर बरोबर दोन तास जेवल्यानंतर मी परत आता शुगरची टेस्ट केली तर ती माझी एकशे सव्वीस अशी नॉर्मल दाखवली. त्यामुळं मी पूर्णपणे सरांच्या ह्या औषधामुळं एकच महिन्यामध्ये पूर्णपणे अगदी मी खणखणीत क्लिअर असा झालेलो आहे. त्यामुळे मी सरांच्या या औषधामुळे भरपूर समाधान आहे आणि सरांचं स्वागत तोडकर सरांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांच्या औषधामुळं मी खरोखर पूर्णपणे बरा झाला आणि त्यांचं मी मनापासून आभार व त्यांना मी धन्यवाद देतो.
अनेक रुग्णांचे आपण अभिप्राय पाहिलेले आहेत आणि बीपी आणि शुगर हे दोन जे महत्वाचे आजार आज मानले जातात हल्लीच्या धावपळीच्या जगात, ज्याला आपण लाईफस्टाईल डिझिजेस असं म्हणतो, तर त्यावर निसर्गामध्ये काय काय उपचार आहेत हे आज आपण पाहिलं. आणि सर, आपण इतक्या महत्वाची माहिती आपण दिली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांची जी भीती असते ह्याबद्दलची, त्या भीतीबद्दल तुम्ही सांगितलं, तर आपले खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
Thank you.
दर्शक हो, आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.